आकाशवाणी MUMBai, सुनील कांबळे
आणि गजेंद्र देवडा.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. आगामी काही वर्षात भारत विश्वनेता आणि जागतिक आरोग्य सेवेचा मानदंड ठरेल, असं केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांचं प्रतिपादन. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफी देण्याचा निर्णय उद्यापासून लागू. शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड यांची युती. ज्येष्ठ नेते गुलाम नबी आझाद यांची CONGRESS ला सोडचिठ्ठी. आदिवासी क्षयरोग निवारण कार्यक्रमाअंतर्गत आश्वासन अभियानात आतापर्यंत सुमारे 1 कोटी नागरिकांची तपासणी. आणि चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि गीतकार सावनकुमार टाक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार.
आगामी काही वर्षात भारत विश्वनेता आणि जागतिक आरोग्य सेवेचा मानदंड ठरेल, असं मत केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांनी व्यक्त केलं आहे. भारतीय उद्योग महासंघानं महिला आरोग्य सेवेचे भवितव्य या विषयावर MUMBAI त आयोजित केलेल्या परिषदेत ते दृकश्राव्य माध्यमाद्वारे सहभागी झाले होते. आपल्या भाषणात मांडवीय यांनी व्यापक लसीकरण मोहीम, प्रतिबंधात्मक उपचार पद्धती तसंच डिजिटल आरोग्य सेवेमुळे कमी खर्चात सहज उपलब्ध होणारे उपचार यासंबंधी माहिती दिली.
गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफी देण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला असून त्याची अंमलबजावणी उद्यापासून होणार आहे. MUMBAI बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग, MUMBAI गोवा राष्ट्रीय महामार्ग यावरच्या तसंच इतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यांवरच्या पथकर नाक्यांवर ही सवलत येत्या 11 सप्टेंबरपर्यंत असणार आहे. या टोल माफीसाठी गणेशोत्सव 2022 कोकण दर्शन अशा आशयाचे स्टिकर स्वरूपाचे टोल माफी पास, त्यावर वाहन क्रमांक, चालकाचं नाव असा मजकूर लिहून ते स्टिकर्स आवश्यक त्या संख्येनुसार प्रादेशिक परिवहन विभाग यांनी समन्वय साधून पोलीस ठाणे, वाहतूक पोलीस चौक्या आणि परिवहन कार्यालयांमध्ये उपलब्ध करून द्यावेत, असे आदेश मुख्यमंत्र्यांनी जारी केले आहेत.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणातले रस्ते दुरुस्त करण्याच्या दृष्टीनं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी MUMBAI गोवा महामार्गावर पळस्पे ते इंदापूर दौरा केला. कोणत्याही परिस्थितीत युद्धपातळीवर प्रयत्न करून गणेशोत्सवापूर्वी रस्त्यांची दुरुस्ती पूर्ण करून ते वाहतुकीसाठी सुसज्ज करावे, असे आदेश त्यांनी संबंधित विभाग आणि कंत्राटदारांना दिले. रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होऊ नये याकरता पोलीस विभागानं काळजी घ्यावी, अशी सूचना त्यांनी केली. MUMBai गोवा महामार्गावरच्या काँक्रिटीकरणाचं काम काही ठिकाणी न्यायप्रविष्ट असल्यानं अडलं असून येत्या डिसेंबर अखेरपर्यंत या अडचणी दूर होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
यंदाच्या गणेशोत्सवामध्ये राज्यातल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची स्पर्धा घेऊन पुरस्कार देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे.
राज्यस्तरावर 5 लाख, 2.5 लाख आणि 1 लाख रुपये इतक्या रकमेची पारितोषिकं आणि प्रमाणपत्र तसंच जिल्ह्यातल्या प्रथम क्रमांकाच्या मंडळाला 25,000 रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे. यासाठीचे अर्ज शासनाच्या दार्शनिक विभागाच्या पु. ल. देशपांडे कला अकादमीच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत.
शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड यांनी राजकीय युती करण्याचा निर्णय घेतला असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका एकत्रित लढवण्यात येणार आहेत, अशी घोषणा आज करण्यात आली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून विरोधी पक्ष संपवण्याचं केंद्राचं कारस्थान हाणून पाडण्यासाठी समविचारी संघटनांनी एकत्र यायला हवं, असं ठाकरे म्हणाले. त्यासाठी इतरही बरेच जण आग्रही आहेत, असं त्यांनी सांगितलं.
केवळ MAHARASHTRA मध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये प्रादेशिक अस्मिता चिरडून टाकणं, मारून टाकणं, प्रादेशिक पक्ष इतर पक्ष संपवून टाकणं यालाच लोकशाही मानणारे काही लोक हे आता बेताल बोलायला आणि वागायला लागलेले आहेत. गेले महिना 2 महिने अनेक जण जे आपल्या विचाराचे आहेत पण आणि काही हे शिवसेनेच्या विचाराशी जवळपास सुद्धा येणारे नाहीत, अशी काही लोक ही स्वतःहून येऊन मला सांगतात की आता संविधान वाचवण्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे, प्रादेशिक अस्मिता टिकवण्यासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे.
CONGRESS चे ज्येष्ठ नेते गुलाम नबी आझाद यांनी आज पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. पक्षात आपल्याला डावललं जात असून महत्त्वाचे सर्व निर्णय राहुल गांधी आणि त्यांच्या जवळच्या वर्तुळातले लोक घेत असल्यामुळे आपण राजीनामा देत असल्याचं आझाद यांनी पक्षाध्यक्ष सोनिया गांधी यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. आझाद यांनी या महिन्याच्या सुरुवातीलाच जम्मू काश्मीर प्रचार समितीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. आता त्यांनी पक्षातल्या सर्व पदांच्या जबाबदाऱ्यांमधून मुक्त करण्याची विनंती सोनिया गांधी यांना केली आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या रविवारी 28 तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल.
कोविड प्रतिबंधक लसीकरण मोहिमेत आज देशभरात सकाळपासून 22 लाखापेक्षा जास्त लाभार्थ्यांचं लसीकरण झालं. त्यात 17 लाखापेक्षा जास्त लाभार्थ्यांनी खबरदारीची लस मात्रा घेतली. आतापर्यंत लाभार्थ्यांना दिलेल्या मात्रांची एकूण संख्या 211 कोटी 37 लाखाच्या वर गेली आहे. त्यात 14 कोटी 81 लाखापेक्षा जास्त नागरिकांनी खबरदारीची लस मात्रा घेतली आहे.
राज्यात कोविड-19च्या उपचाराधीन रुग्णांची संख्या 12,000च्या खाली गेली आहे. आज 1846 नव्या रुग्णांची नोंद झाली. 2240 रुग्ण कोरोनामुक्त झाले, तर 4 रुग्णांचा मृत्यू झाला. राज्यात आतापर्यंत 80,93,122 जणांना कोरोनाची लागण झाली. त्यापैकी आतापर्यंत 79,33,033 रुग्ण बरे झाले, तर 1,48,218 रुग्ण दगावले. सध्या राज्यात 11,871 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्यात MUMBAI त सर्वाधिक 5,392 रुग्ण आहेत. राज्यात रुग्ण बरे होण्याचा दर 98.2% तर मृत्यूदर 1.83% आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
आकाशवाणीच्या मराठी बातम्या www.newsonair.gov.in/marathi या संकेतस्थळावर वाचता येतील.
कोरोना विरुद्धचा लढा बळकट करूया. चला, पुढाकारानं घ्या खबरदारीसाठी लसमात्रा. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 15 जुलैपासून 75 दिवस सर्व लसीकरण केंद्रांवर अगदी विनामूल्य खबरदारीची लसमात्रा.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आदिवासी विकास मंत्रालय आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं आदिवासी क्षयरोग निवारण कार्यक्रमाअंतर्गत राबवलेल्या आश्वासन अभियानामध्ये आतापर्यंत 68,000पेक्षा जास्त गावांमधल्या जवळजवळ 1 कोटी नागरिकांची तपासणी केली आहे. देशातल्या 174 आदिवासी जिल्ह्यांमध्ये टीबी अर्थात क्षयरोगाच्या रुग्णांचा शोध घेण्यासाठी यंदाच्या जानेवारी महिन्यात MAHARASHTRAतल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आश्वासन अभियान सुरू करण्यात आलं. आश्वासन अभियानाच्या 100 दिवसांच्या कामाचा आढावा घेण्यासाठी नवी दिल्ली इथल्या राष्ट्रीय आदिवासी संशोधन संस्थेत नुकतीच एक राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली होती. आश्वासन अभियानानं आदिवासी नेते, आदिवासी चिकित्सक, स्वयंसहायता गट आणि आदिवासी तरुणांसह वस्ती पातळीवरच्या अंदाजे 2 लाख प्रभावशाली व्यक्तींना एकत्र आणल्याचं आदिवासी विकास मंत्रालयाचे संयुक्त सचिव डॉ. नवलजीत कपूर यांनी यावेळी सांगितलं. आदिवासी समुदायामध्ये इतर जनसमुदायाच्या तुलनेत टीबी आणि श्वसनाचे आजार होण्याची शक्यता जास्त असल्याचं उपलब्ध आकडेवारीमधून दिसत असल्याचं ते म्हणाले. स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं पुढच्या काही महिन्यांमध्ये टीबीचा जास्त प्रादुर्भाव असलेल्या 75 आदिवासी जिल्ह्यांची निवड केली असून या ठिकाणी अधिक लक्ष केंद्रित केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं.
प्रसिद्ध चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि गीतकार सावनकुमार टाक यांच्या पार्थिवावर आज MUMBAI च्या पवनहंस स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आले. यापूर्वी त्यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी जुहूच्या त्यांच्या घरी ठेवण्यात आलं होतं. चित्रपट क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. सावनकुमार यांचं काल MUMBAI त निधन झालं.
बैलपोळ्याचा सण आज साजरा करण्यात आला. वर्षभर शेतात शेतकऱ्यासोबत बरोबरीनं राबणाऱ्या बैलाप्रती एक दिवस उतराई होण्याची संधी म्हणून आपल्या सर्जाराजाचा पोळा हा सण शेतकरी बांधव श्रावण अमावस्येला अर्थात पिठोरी अमावस्येला अत्यंत आनंदानं आणि उत्साहानं साजरा करतात. यवतमाळच्या पोस्टल ग्राउंडवर नगर परिषदेनं भरवलेल्या बैलपोळ्यात अन्न आणि औषधी प्रशासन मंत्री संजय राठोड यांनी बैलांची पूजा करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यानंतर राठोड यांनी उत्कृष्ट बैलजोड्यांना बक्षिसं दिली. हिंगोली जिल्ह्यात बैलपोळा सणानिमित्त सर्जाराजाची सजवून अनेक ठिकाणी मिरवणूक काढली, तर कनेरगाव नाका इथं ट्रॅक्टर पोळा साजरा करण्यात आला. भंडारा जिल्ह्यातही पोळा हा सण मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला.
बैलासारखेच कष्ट करून आपल्या मालकाला आर्थिक हातभार लावणाऱ्या गाढवांचा सुद्धा पोळा भरवला जातो. ही परंपरा अमरावती जिल्ह्यात अचलपूर तालुक्यातल्या रासेगाव इथं अनेक वर्षापासून पाळली जाते. त्याबाबत सांगतायत आमचे वार्ताहर जयंत सोनोने.
बैलांसोबत गाढवांचा पोळा हे ऐकताना नवल वाटतंय ना? होय, हे खरं आहे. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुक्यात असणाऱ्या रासेगावमध्ये गाढवांचा पोळा मागच्या 25 वर्षापासून भरविला जातो. या दिवशी बैलांप्रमाणे गाढवांचा साजशृंगार केला जातो. या गाढवांना पुरणपोळी, कुरड्या, पापड, भजे यासारखे स्वादिष्ट पदार्थ त्यांना भरविले जातात. एवढेच नाही तर बैलांप्रमाणे आजच्या दिवशी या गावातील गाढवांकडून कुठलेही काम करून घेतले जात नाही. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर पासून अवघ्या 13 किलोमीटर असलेल्या रासेगाव येथील माहुरे परिवार मागील 25 वर्षापासून ही भूतदया दाखवत गाढवांचा पोळा साजरा करत आहे. या कामासाठी श्याम माहुरे व त्यांची आई सरस्वती माहुरे या सुद्धा पुढाकार घेतात. श्याम माहुरे यांच्याकडे जवळपास 10 ते 15 गाढव आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मागील 25 वर्षापासून ते हा सण मोठ्या उत्साहात आणि भूतदया दाखवत साजरा करत आहे.
नुकत्याच झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेतल्या विजेत्यांना दिल्या जाणाऱ्या बक्षिसाच्या रकमेत राज्य सरकारनं जवळपास 5 पट वाढ केली आहे. सुवर्णपदक विजेत्यांना 10 लाखाऐवजी 50 लाख, रौप्य पदक विजेत्यांना 7.5 लाखाऐवजी 30 लाख आणि कांस्य पदक विजेत्यांना 5 लाखाऐवजी 20 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. क्रीडा व युवक कल्याण मंत्री गिरीश महाजन यांनी आज MUMBAI त वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. खेळाडूंच्या मार्गदर्शकांना दिल्या जाणाऱ्या बक्षिसांची रक्कमही वाढविण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या राष्ट्रकुल स्पर्धेत राज्यातल्या सुनील शेट्टी, चिराग शेट्टी, स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिक्स, राधा यादव, संकेत सरगर, अविनाश साबळे यांनी विविध पदकांची कमाई केली आहे.
निवडणूक प्रचारात मतदारांना भेटवस्तू दिल्या जातात यासंदर्भात तज्ज्ञ समिती आणि सर्व राजकीय पक्षांची बैठक बोलवावी असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती NV Ramana यांनी सेवानिवृत्तीपूर्वीच्या आजच्या अखेरच्या दिवशी हे निर्देश दिले. निवडणुकीत मतदारांना आमिष दाखवण्यासाठी मोफत सेवा सुविधा किंवा भेटवस्तू देणाऱ्या पक्षांची नोंदणी रद्द करावी अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर त्रिसदस्यीय पीठ सुनावणी करील असं रमणा यांनी सांगितलं. न्यायमूर्ती रमणा यांच्या कामकाजाच्या अखेरच्या दिवशी आज प्रथमच सरन्यायाधीशांच्या कक्षात झालेल्या 20 प्रकरणांच्या सुनावणीचं थेट प्रसारण करण्यात आलं.
DOORDARSHAN पुणे निर्मित 2 मालिका या आठवड्यात दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरून सादर होणार आहेत. यापैकी आपलं पुणं या मालिकेत प्राचीन ते आधुनिक काळापर्यंत पुणे शहराचा मागोवा घेण्यात आला असून दर रविवारी 6:30 वाजता त्याचं प्रक्षेपण होणार आहे. तर ग्लोबल मराठी या मालिकेत परदेशात जाऊन मराठी माणसांनी दाखवलेलं कर्तृत्व आणि केलेली कामगिरी याची माहिती दिली जाणार आहे. ही मालिका दर सोमवारी रात्री 8:30 वाजता प्रसारित होणार आहे.
पाकिस्तानमध्ये पावसामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज राष्ट्रीय आणीबाणी अधिकृतपणे घोषित केली. पुरामुळे आतापर्यंत 937 जणांनी आपले प्राण गमावले असून 30 दशलक्ष नागरिक बेघर झाले आहेत. मान्सूनच्या या संततधार पावसाला पाकिस्तान सरकारनं हवामानामुळे निर्माण झालेलं मानवीय संकट म्हटलं आहे. हवामान विभागाच्या अहवालानुसार पावसामध्ये असामान्य वाढ झाल्यामुळे देशभर, विशेषतः पाकिस्तानच्या दक्षिण भागात ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे.
सांगली जिल्ह्यातल्या शिपूर गावात राज्य उत्पादन शुल्क विभागानं गांजाच्या शेतीवर छापा टाकून गांजाची 400 झाडं जप्त केली. या गांजाची किंमत कोट्यावधी रुपये असून या प्रकरणी पोलिसांनी एका शेतकऱ्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे.
हवामान. येत्या 2 दिवसात कोकणात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता. मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. आगामी काही वर्षात भारत विश्वनेता आणि जागतिक आरोग्य सेवेचा मानदंड ठरेल असं केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांचं प्रतिपादन. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफी देण्याचा निर्णय उद्यापासून लागू. शिवसेना आणि संभाजी ब्रिगेड यांची युती. ज्येष्ठ नेते गुलाम नबी आझाद यांची CONGRESS ला सोडचिठ्ठी. आदिवासी क्षयरोग निवारण कार्यक्रमांतर्गत आश्वासन अभियानात आतापर्यंत सुमारे 1 कोटी नागरिकांची तपासणी. आणि चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि गीतकार सावनकुमार टाक यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
नमस्कार.